हे काय कुठं ना करू राहिल्यात?
ये ना इकडं.
बघा आता आत्यांचं जुगाड.
काय इथं नंबरला उभा राहा.
मागचे मागचे येत ना,
हा, त्यांच्याकडं आहे बाळ पाठीमाग.
ते माग जा म्हणताय तर काय खरं नाही बाई, चव घालायचे काम येत. नमस्कार सगळ्यांना. अरे नमस्कार म्हणल्याबरोबर इकडे हालायला लागले. इकडे बघा वळवळ सुरू झालेली आहे. <laughs> तर म्हटलं काहीतरी तुम्हाला सांगावा, थोडंसं जरा Tension चाललंय डोक्यामध्ये, तर म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करावा म्हणून मग आज आम्ही व्हिडिओ बनवत होतो. हे बघा वळवळ कशी चालली, कसे मोठ्याला मोठ्याला डोळे काढलेत बघितलं का माझ्या आत्यावानीच. तर विषय असा आहे की मेन म्हणजे ना अं, उद्या आहे ना, म्हणजे Tensionची गोष्ट आहे मेन जी उद्या घडणार आहे. तर Tension असं आहे की उद्या आहे लसीकरण, म्हणजे डोस द्यायचा आहे बाळाला त्याचा आता सव्वा महिन्याचा. तर मला एवढं Tension आलंय आता विचार करून की त्याला आता इंजेक्शन्स देणार आहेत आणि बापरे, म्हणजे एवढूशा लेकराला इंजेक्शन, म्हणजे ते गरजेच्या पण गोष्टी आहेत आणि Tension पण येऊ राहिले मरणमातीचं. काय करू काही समजतच नाहीये, नाही का? काय सांगायचं आहे ते बरं आहे. ए बुगळू बुगळू काय पाणी तिथंच ठेवा ना आत्या, माझ्याकडे कमून दिलं.
हे धर रेशमी, हे गरम पाणी.
बरं थांबा दोन गोट पिऊ द्या.
हम्म. हम्म. नळकांड्यानीच प्यायचं, गलासाने तांब्याने नाही प्यायचं. हे नळकांड्या लावायचं <laughs> म्हणून दाताला दात लावून पित असतात पाणी हे असं.
बघितलंय का ह्याने पुरक्याने केला आत्या, किती जोरा जोरात करीत. म्हणजे ते म्हणजे हे माझ्यामुळे झालं, मग त्यांनी म्हणजे त्यांनी असं केलं ते माझ्यामुळे झालं.
हा मग हे असं प्याल्यावर अगं दाताला दात लावून पाणी पित्यात म्हणून हे फुर फार चालूच असतं लेकराचं. मग
म्हणजे आता आईंमुळे असं होतं, बघितलं का?
हो, आमची सासू असं ताटात जरी लघवी केली तरी खाऊ देत होती, फेकून नाही द्यायचं, खा.
आता मी जेवण करताना लांबच बसन ह्याच्यापासून.
हा, आणि ते बरोबर ते ताटातच वाकडी नळी करीत.
आत्या ते बघा ना कसं बघत आहे टाकमाका.
हा. ऐक ना, आणि त्याच्या डोक्याला नाही बांधलं काय?
आता काढलंय त्यांनी, असं वडून उठलाय तवा.
ह्या का हिची अशी खोड आहे, डोक्याला बांधायचं नाही, झाकून झुकून नाही, स्वतः तर स्वतः उघडी आणि ते पोराला उघड.
आत्या आता घरामध्ये सगळं गरम आहे म्हणून अशी बसले ना मी,
गरम नाही तरी लेकराच्या डोक्याचं काढायचं नसतं, स्वतःच्या पण डोक्याचं काढायचं नसतं. सहा महिने भ्या असतं. पण आता कुणी सांगावं हिला,
पण बाहेर जाताना मी स्कार्फ लावते का नाही?
कशाचा डोंबल्याचं लावी ती, आपलं तोंड दिसतं म्हणून जग फसतं की सासूलय बेकार, सासूलय बेकार. बेकार असल्याशिवाय गाड चलतं का नाही सांगा.
हा हा ग बसा. मी काय म्हणते ऐका ना, तू तुमच्या हाताने तुम्ही याला बांधून दाखवा आणि तो कसा काढितोय ना ते बघा.
हं. सरक बाजूला. हं.
हम्म
अजून प्यायचं का पाणी आहे नळकांड्याने?
नको ते मी याच्यासाठी तशी बाटली घेतली. मॅडमनी सांगितलंय जास्त पाणी प्यायचं, आधी पण सांगितलं होतं ना, मग मी तशी बाटली घेतली होती. मग तसं पिलं ना जास्त पाणी जातं.
दगड्या आडागड्या आडगड्या अगं माझा डागडा आहे काय? अयो बघितलं का कसा माझ्यासारखा हुशार आहे, हिच्यावर बरा गेला नाही.
हा म्हणतोय. आत्या म्हणजे मी काय येडी आहे?
अगं ईडी नाही पण हुशार बघ ना कसा उकार देतोय.
हम्म हम्म.
माझा आवाज ऐकलं की बघ कसा बोलतो.
जेव्हा पण आत्यासोबत गप्पा मारतो ना, असे चांगले हुकारा देत असतो, चांगले हुकारा देतो एकदम मस्त.
हा हा आणि हळूच बोला हळूच बोला. आता पहिलं जन्मल्यावर आमची सासू ते हे वाजवायची थाळ्या.
एक काम करा ना, थाळा तरी आणा एकदाच.
अगं तुला अवघडच वाटत आहे दुडा.
आता बोलून दाखवा, आता बोलून दाखवा बरं बघा.
हा भाऊ भाऊ आला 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 निमोनीच्या झाडा मागे चंद्र झोपला ग बाई. अयो रडायचं नाही.
त्याला गाणं नाही आवडलं, गाणं नाही आवडलं.
हम्म गाणं कसं आवडल. अगं उचल ना त्याला पटकन.
हा उच उचलू राहिले ना आत्या.
गिन्याने गेले म्हणे लेकरू असतो तर उचलायचं नाही.
हा चल.
नीट घाल ही मांडी घाल त्याच्या खाली
काय रे, कमून रडू राहिलं?
अहो ते उठलं अचानक तर रडायला लागलंय, कस काय काय.
पटकन.
अरे एवढं रडूस तर तुला कळत नाही का मग?
सांगा ते वाढून बोंबलं ते गिन्याने गेले म्हणे.
अरे काय आहे?
आ,
झाला का शांत?
नाही. हा बेटा,
पार त्याला आज तळूस पर्यंत.
तुम्ही काय बडबड करताय?
अरे मग मला मला बाहेरपर्यंत आवाज येऊ राहिलाय सगळा, एवढं रडूस तर.
तुम्हाला माहित आहे ना कसं करतो ना. ना बेटा, चल, गप बस.
दोनदा म्हणले मी आधी त्याला घे आधी त्याला घे.
त्याच्या खालचं बघा सगळं साईडला गेलंय. हो ना बेटा, ना बेटा, ना बेटा.
नीट त्याचा पाय नीट धर.
अरे
थांबा बरं एक मिनिट, तुम्ही दोघं ना घाबरू नका मला.
मम्मी तू पण दे बरं लक्ष त्याच्याकडे जरा.
अ,
काय लावलंय?
सरक तू बाजू.
हा बेटा, ना बेटा, बेटा नाही. हा, चल, हा.
चार बारे त्याला उचलू उचलू ठेवी ती त्याच्यावर. घे की मांडीवर. ही मांडी त्याची ह्या मांडी खाली घाल.
तुम्ही ते उभा राहा तिकडे साईडला, दूध पाजू द्या. बघा आता मस्तपैकी बाळ झोपलंय, आता त्याला दूध पाजलंय, आता शांत झालाय भाऊ, आता जरा बरं वाटतंय. पण माझी कंबर जाम झाली ना किती, त्याचं काय नाही का
दोनच मिनिटं घेतलं मी त्याला आणि लगेच झोपलं. बघितलं ना ते असं असतं.
म्हणजे कसं काय,
भावड्याचा गुणच आहे तसा मांडीचा. त्याच्या बापासंग किती गप्पा मारितो चांगल्या. आईच्याच मांडीवर कमून रडतो काय जुनी. नीट हलवीत नाही काय नाही. तुला माहितीये का तिला राग येतो मग असं बोलल्यावर.
म्हणजे आता बघितलं का, म्हणजे माझ्याकडे रडत आहे माझंच लेकरू, असं म्हणायचं तुम्हाला.
गुरकुनी अगं गुरकुनी झोपला आता बघ ना कसा हसत होता बापाकडे बघू बघू.
हे बघ हे बघ हे बघ कसं पकडलंय बघ.
बघ कसा त्याचा अंगठा पकडलाय बघितलं का?
हा बघा कसं पकडलंय बाई ग, कसं पकडलं बाई.
हा मम्मीपेक्षा जास्त प्रेम ते भावड्याकडे त्याच.
हा ना,
हा पाजूस तर तुझ्याकडं.
हा, म्हणजे म्हणजे मी फक्त कामाला बघितलं का टावराने कसं पकडलंय छान.
हा मग हा
<laughs> आता तर इथं चिटकूनच बसतात ते एकदम जवळच
आणि मग?
पण आता मेन आहे, अरे मम्मी,
निसत्या.
हा
मेन गोष्ट आता उद्याची आहे. आता आपल्याला तो असं जरी रडलं तर कसं तरी होतं, उद्या त्याला लस दिल्यावर.
मला तर तेच Tension आलं आता.
अगं ते देणं गरजेचं आहे. पहिलं तर ह्या भावड्याला काय दिलं तर माहितीये का, ते ड्रॉप सोडायचे दोन टिपके आणि हिथं द्यायचे बाई ती एक.
हा हा. ते खांद्याला एकच असायचं ते निशाण असताना तुमचं आहे
हा
हम्म.
का निशाण इथं?
काय
आहे ना.
माझं पण निशाण.
बीसीसीच का काही इंजेक्शन होतं ते,
हम्म हम्म.
काय म्हणायचं?
बीसीजी बीसीजी.
बीसीच म्हण म्हण तर तेवढंच द्यायचे, त्याच्यावर इंजेक्शन नाही काय नाही.
हा हा.
मग ते प- नंतर एक द्यायची.
आता अजून एक गोष्ट सांगू का?
काय?
उद्या किती इंजेक्शन माहिती का त्याला?
दोन तीन येतं माहिती आहे मला.
ड्रॉप तोंडात, अजून तीन इंजेक्शन एका हातावर आणि
हा
माहिती आहे मला लय Tension आलंय.
दोन्ही मांड्यांवर.
अगं bye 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 bye, बेजार होईन बाय पोरग, लय रडन ग, लाल होईन. रेशमे काय Tension घेऊ नको, आता ते गरजेचंच आहे देणं.
मला तर तेच Tension आलं आता.
थोडस दोन दिवस त्रास होतो बरं का मम्मी, दोन दिवस त्रास होईल रेश्मा, पण त्याच्यानंतर त्यांना लई ते कामाच्या गोष्टी असतात, जर दिलं नाही ना लई आजारांपासून ते वाचवतं अशा गोष्टी.
हा आता बघ डोळे फोडून जागायचं.
आता आपल्याला दोन दोन तासाला त्याला शेकून घ्यावं लागेल, जिथे इंजेक्शन दिलं तिथं गाठ नाही झाली पाहिजे, दोन दोन तासाला त्याला ते शेकून घ्यायचं.
गाठ नाही होण्यासाठी जर अजून पण काही काही उपाय जर आहेत तुम्हाला माहित तर प्लीज कमेंट करून सांगा. कारण की लहान बाळ जर बापरे रडलं ना तर किती Tension. माझं ते असं पण रडलं तर एवढं Tension येतं, मी काय करून काय नाही मला तर काहीच समजत नाही.
आता कळत लियोग झाल्यावर कसं कळत रडत. आता मी जर म्हणलं का नाही भावड्या आला नाही अजून, काय बाय लहान आहे तुमचा लियोग, तेव्हा लय काळजी करतात. हा आता बघ थोडं रडायला लागलं ते कशी तुला कळकळ वाटती. हा अगं आईचा जीव आहे, म्हातारी झाली आई, आणि लियोग जरी म्हातारा झाला तरी आईला लहानच असतं, ते सुनांना कळत नाही.
हम्म. बघितलं का कशा ठेवण्या मारते बघितलं का?
आता आईचं मम्मीचं जे पण काही आपल्यासाठी जे प्रेम असतं काय ते आता आपण बाप झाल्यावर किंवा आई झाल्यावर कळून येतं
कळालं तुम्हाला आता
नाही ते तर आहे हो आत्या, खरंच बाई ते तर आहे.
आपल्याला सगळं.
मग हा
मला त्या गोष्टी एकदम मान्य आहे. आई बापाची किंमत ना तेव्हाच कळती जेव्हा आपण आई बाप होतो.
काय म्हणतात, काटा जेव्हा पायाला लागतो तेव्हा डोळ्याला टिपका येतं. हा तसं असतं.
बरोबर.
लेकरू जर रडलं, हा, खेळा खेळायला जाऊ दे ना आता, आणि गलीतल्या लेकरांनी कुणाला त्याला डवचू दे आणि त्यांनी रडत येऊ दे, तो अशी
<laughs> मी तर व्हायला आता भात याला जर कोणी काय केलं बाय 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 यांच्या आधी तर मीच पळत जाईन.
हा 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 मला माहित आहे ना.
आणि आता ऐका मी काय म्हणते आत्या, इकडं ऐका, आज संध्याकाळी मला ना ती हिरवी भाजी नका बाय हटून घालू, दुसरं काय द्यायचं करा.
हा हो अगं हिरवी भाजी खाल्ल्यावर दूध येत. हा आणि मग काय खायचंय तुला?
बघा ना तुम्ही सांगा ना दुसरं काहीतरी, दुसरं काहीतरी कंटाळा आलाय खाऊ खाऊन.
पातळ नितळ. हा मग अंड्याची भाजी करायची पातळ,
अंड्याची भाजी कालच केली होती.
मग त्याला काय होतंय?
नको, अं, दुसरं काहीतरी
मग ते हे आणायचं का सुकट खाती का?
सुकट पातळ ना
सुकट तर मी आणून ठेवलेलं आहे घरात, तू बनवू शकते सुकट.
सुकटाची भाजी पातळ करायची आणि बाजरीची भाकर चुरून खायची.
चालतंय तसं पण. हा
भावडे नीट धर त्याला.
आता किती गर्दी आहे किती नाही काय माहित.
रेशमे आता रातभर पोरग जागीत असते तुला.
हम्म मला कशाला, तुम्हाला पण, तुम्ही नाहीत का?
ओ बाई पडले होते. हा हा
हळू इथंच ऍडमिट व्हायचे तुम्ही पण. आता इथं नंबर तर मरणाचे लागले. कुणा लस द्यायची आहे इथं काय नाही ना प्रोसेस? हा चालतंय, आता चला माग.
केस पेपर नाही ना काढायचा? बर बर हो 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 चला चला.
हा हा आता
रेशमे लय रडन ग, लय रडन.
आता जागायचं आपल्याला सोबत. आता आत्याचे झालं होणार, तुम्ही बघा फक्त. रात्रीचे यांना जागावर ठेवा ना, मी झोपत असते.
अगं वाटीत ठेवला का बरं?
हा ठेवलाय ना, नुसतं बर्फ बर्फच करू राहिला. गर्दी बघितली आता?
लय गर्दी आहे बाई इथं.
हा तुम्ही तर म्हणले होते ना गर्दी नाही म्हणून.
नव्हती, काहीच नव्हती गर्दी.
गर्दी बघितली का? हॉस्पिटलमध्ये फुल गर्दी आहे. यांनी सांगितलं गर्दीच नाही म्हणून. हे रडायला लागलं ना मग आपलं तर अवघडच आहे.
शांत पडलाय, पडू दे, आरडू नको तू.
तसं मी दूध घेऊन आले बाटलीत सोबत, म्हणलं पाचता येणार नाही असं नाही का, त्याच्यामुळे मग घेऊन आले
हा डायरेक्ट कस काय देते लस?
डायरेक्ट. म्हणजे
म्हणजे नंबरला लावलं तरच उभा राहता येईल ना.
एवढे सारे नंबर आहेत
मग रा रेशमी आपण बसू भावड्या, हिला राहू दे उभा.
कोणाला? मला?
असं असतं, नंबरला उभा राहा, इंजेक्शन मारा, रातभर जागा. रेशमे पुढं पुढं चल हळूहळू.
हा कस काय जायचं पुढं?
अगं त्यांना सांग ना, रडत ही रडायला लागल्यावर थांबत नाही.
तुम्ही सांगा, मी नाही सांगत असल्या गोष्टी, तुम्ही सांगा. हे काय कुठं ना करू राहिल्यात बघा आता आत्यांचा जुगाड.
ये ना इकडं,
काय
इथं नंबरला उभा राहा.
मागचे मागचे येत ना
हा त्यांच्याकडं आहे बाळ पाठीमाग.
ते माग जा म्हणताय तर काय खरं नाही बाई, चव घालायचे काम येत.
अगं हळूहळू चल की तू.
मी कसं एक काम करा, त्यांना सांगा तुम्ही माग थांबता का म्हणून, आम्ही पुढे जातो, सांगा ना.
ही रडायला लागल्यावर त्यांची शांत आहेत. माग थांबते का? आमचं रडायला लागलं ना लय रडत. हा
आम्ही नाही बाई यांच्या सोबत. काय चव झाल्याचं काम करू राहिलं बघितलं.
नाही पण हे शांत आहे तुमचं, आमचं लय रडत.
आत्या त्यांच्याकडे लेकरू इकडे या.
हा अगं लय रडायला लागलं रडत.
हा ना तेच Tension आलंय.
टुकू टुकू
जागाच आहे ना?
हम्म.
हा ना.
तुकड्या तुकडो.
कुठं आणलं रे तुला तुकडं?
आणि तुम्ही काय म्हणले नंबर नाहीत म्हणून? किती नंबर आहेत?
अरे एक नंबर नव्हता एक पण.
कसले एक नव्हता.
त्यासाठी म्हणलं होतं सकाळीच जा नंबरला, तुझं आवरत नाही ना लवकर.
माझं काय मी आवरत होते का आत्या? माझ्यावर का म्हणून तुम्ही भांडत आहे मला?
मग उठले उठल्या म्हणलं होतं त्याला लावून नाही तर तुझा नंबरला.
बघा कोण कोण उशीर करतंय मला माझ्यावर फुटलं खापर असं असतंय.
आठला नऊला उठत आहे तू, इथं दहालाच नंबर लागत आहेत.
हम्म रात्रीचं जागा ते मी, त्याचं काही नाही का?
तिकडून वाकडे नंबर चालले, सरळ नंबर आहे तर आमच्या पाठीमागे या.
मागून जा. भांडू नका, इथं भांडायला आलाय का?
सरळ उभा राहा बावडे.
दवाखाना आहे ना
पोरग उठलं तर रडन तुझ्याच चांगल्यासाठी म्हणते. हिथं पाजेत बसशील का?
इथं. पाहिजे त्यासाठी बाटली आणली मी. लई हुशार आहे आता, आजकालची नवीन आई आहे मी.
सत्तर बारा त्याच्या तोंडात बाटली देत जाऊ नको म्हणलंय तुला.
सांगा ना, दवाखान्यात सुरू झाल्यात.
ए बास झालं, बास झालं.
काय झालं?
थांब, नंबर किती आहे ना मोजून येते मी.
काय झालं?
अगं सतरा अठरा नंबर आहे रेशमे. आता हे तर बार
आता करा ना गणित, आता किती तास लागेल बघा ना, गणित करून दाखवा. बघा तुमच्या आईचं गणित, आताचं गणित बघा कशा करू राहिल्यात. बालवाडी पा- फा- हे नापास.
थोबड तोंडे गप ना, याच्यात इज्जत घाली ती काय माझी. झालं सुरू आता त्याचं बघ रेशमे.
काय खरं नाही बाई, काय करू. होय, तुम्ही बसता का त्याला घेऊन साईडला?
दीड दीड तास दीड तास दीड तास.
दीड तास?
हा
काय गणित लावलं आता, दोन मिनिटांनी लावलं का एक?
पण मग किती होत आठ आजूक होत.
आता नंबरला टाइमच लागेल.
मी पहिले बघायला आलतो ना, एक पण नंबर नाही, एक सुद्धा नंबर नाही.
एक पण एवढं थोडं ना आता अचानक आले तर एक पण नव्हता, दुसरे नंबर असतील मग त्यावेळेस.
मी खोटं बोलतोय. ते आपलं पेंटर आहे ना, त्याचा एक नंबर होता, त्यांनी नंबर दिला, मी डायरेक्ट आतमध्ये गेलो, म्हणलं या लगेच.
आता सगळ्यांचेच लहान आहेत, पण आता यांना सांगा ना, सगळ्यांपेक्षा लहान आपलं आणि यांचंच दिसतंय, हे सगळे थोडे मोठे आहेत. नंबर घ्यायला सांगा ना पुढं.
नाही यो बाबा जरा आगावच आहे.
आणि काय तुम्ही
मागं लावित
सगळ्यात लहान आपलं लेकरू आहे, मग यांचं आहे, हे बाकीचे सगळे टणक आहेत लेकरं, ते थांबू शकतात, सांगा ना तसं.
ते म्हणतो माग जा.
डॉक्टर मॅडमला आवाज द्या.
जाऊ का आत?
ते कार्ड नाही माझ्याकडे, त्याचं काय करू?
जाऊ का?
कार्ड
तुला म्हणलं होतं मग त्या बालवाडीत नाव नोंद म्हणून सगळं
बालवाडीचं नाही, कार्ड दिलं होतं इथूनच मला, ते कार्ड हरवलंय.
सगळं खाया प्यायचं ध्यान राहतं, तेवढंच ध्यान नाही राहत. आता ती म्हणेन कार्ड कुठे.
होय, बिना कार्डचं देतील ना, पण इथं उभा तर राहिलो एवढं वेळ दवाखान्यात, एवढे नंबर.
जाऊ का आज?
मला वाटलं आत का किती रक्त आलं एका पायातून त्यांनी, असं थोडी ना
जाऊ का? काय नाही
अरे
असतं.
होत, हल्ल्यावर होत. त्याच्यात काय
आपण एवढं असं असतं थोडी ना असतं.
हे बघ, हे बघ काय झालं, काय असं ते बघ ते.
हसतोय त्यो. रेशमा खुशाल रडायला लागली, बघितलं का?
आता ते डाव्या बाजूचं जास्त दुकान म्हणले, उजव्याच्या डाव्या रे.
नाही, डाव्या डाव्या जास्त दुखत, म्हण डावच जास्त दुखत असतं.
हा डाव्या.
नाही, कोमलला विचारलं आणि तीच क्रीम लावायची आहे.
हो.
ती क्रीम लगेच लावली ना तर म- लय लवकर फरक. अहो, उन्हात नका ना.
ऐक ना, पण ते किरम बिरम नको लावू, बर्फ आपलं ठेवायचे.
हम्म. कोमलला लावलं होतं ना क्रीम डुगूला, तर लय लवकर फरक पडला होता त्यांनी, म्हणून क्रीम आणायची आहे.
हा
दुसरी मॅडम म्हणत होती ना कोणती तरी क्रीम, तर तसंच ती क्रीम. ह्याला लय हवा लागतीये, रडायला लागले जास्त, त्याला खूप दुखलं आतमध्ये एकतर ना थोडस रक्त निघलं ना त्याला पायाला, त्याच्यामुळे थोडा त्रास होतोय आता.
इंजेक्शन मारावंच लागते. थांब,
आ, आ.
आणि आतमध्ये शूट पण करून नव्हते देत ते, नाही करून दिलं.
नाही, ते मोबाईलच हिसकून घेतला होता.
हात आत घे. हा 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 हा
हा बेटा, झालं झालं झालं.
तरी पण आता खूप वेळ थांबावं लागला.
हा
ऐका ना, उन्हात कुठे घेऊन चालले डायरेक्ट असंच
त्याच्या तोंडावर टाक ना असं काहीतरी. हा टाक. हो नाही नाही, चल जातो मी पुढे.
हळूच जातात. आता हे गाडीवर चाललेत, आम्ही नंतर मग रिक्षाने जातो पाहिजे तर, कारण की त्याला थांबवायचं. दूध दुधाची बाटली घेऊन जाता का? हा घेऊन जा लगेच, मग मला येऊ येईपर्यंत.
नीट बस.
हळूच जा व्यवस्थित. तर आता Tension हे आलंय मेन म्हणजे की आता बाळ आहे ना कसं रन संध्याकाळी रडणार आहे आणि त्याला किती दुखन, मला हेच विचार करू करून Tension आलंय.
मग आता संध्याकाळी रडल्यावर आता तू धसा धसा रडत बस. अगं चार चार इंजेक्शन पहिल्या मारायचे, इथं इथं इथं, आणि त्याला रडत असतात का? एवढं मोठ्या मोठ्या रडायला लागली तिथं.
ते किती जोरात रडत होतं, मग त्याचा आवाज ऐकून असं, बाळाचा आवाज ऐकून असं कसं तरी होत नाही का जीवाला?
हा हो, आता आईचं हाईच काळीज, तसं काय म्हणतात आईचं काळीज, त्यासाठी ते धडपड धडपड करत.
अचानक होत आता मग मला असं कसं तरी झालं.
हो,
मी तर इंजेक्शन बघितले नाही, मी डायरेक्ट तोंड इकडं करून टाकलं हे, आणि ते तेच उभा होते दोघं पण.
आता दर महिन्याला किती ते दीड वर्षाचा होऊस तर दर महिन्याला इंजेक्शन असत.
हा, पण नंतरचे इंजेक्शन दुखत नाही, ते स्टार्टिंगचे एक दोन दुखतात है ना दोन वेळेस.
आणि ते हो, आणि हे घेणं गरजेचं आहे आताच्या काळात.
गरजेचं आहे, खूप गरजेचं.
पहिले होते का पोरांना आमच्या?
पण आताच काळच हे झालं म्हणून आता घेणे खूप गरजेचं आहे.
हो खग हा,
खूप लोक नाही घेत, पण टाइम टू टाइम इंजेक्शन घ्यायलाच पाहिजे.
ही पण म्हणत होती नको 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 नको, लय रडन रडन. तसं नाही,
आम्ही इंजेक्शन नको थोडं ना म्हणलं, फक्त म्हणलं की दुखन.
दुकान मग आता रातभर बघा असं घेऊन बसावं लागतं.
आता घेऊन बसतात ना आता.
आता जाऊ. हा
आजी कोणाला व्हायचं होतं?
हा, मलाच व्हायचं होतं आजी.
आजी कोणाला व्हायचं? किती वर्षापासून तुम्ही बघताय आजी कोणाला व्हायचं होतं?
<laughs>
आता आजी झालं तर मग नको का घेऊन बसायला?
मग खुश आहे मी. हा, नातासाठी नाही जगायचं तर कशासाठी जगायचं मग?
आता तुम्हाला रात्रभर कशा बसलेल्या आहेत तुम्हाला ते पण दाखवत.
<laughs> हिला बशीत असते आणि भावड्याला तसं लय गुलू गुलू गप्पा मारी ती भावड्या संग.
तसं
पण मग बसाय का फाशी आली का तुला? मला सांग, ती म्हातार माणसाला बसवी होती का? तेव्हा का अशी भांडत असते मी.
नातू नातूचं म्हाताऱ्या माणसाचं काय नसतंय आत्या, समजलं का? है की नाही हो?
हा,
तुम्हीच कमेंट करून सांगा मग.
कष्ट घ्यावं लागतं लेकाचं लेकीचं, तेव्हा मग हे पाहावं लागतं काय सुख शांती समाधान.
हम्म, समाधान.
हा, तेव्हा जे जे कार असतं.
कधी रिक्षा यायची?
चल पाय पाय तडा तडा.
आता तुम्ही थांबा, आता कुठं जाऊ नका दोन चार दिवस. नुसतं पळतात, नुसतं इकडे जातात तिकडे जातात, लगेच गावाला जातात आणि सगळीकडे जातात.
मला प- जायचं नाही का गावाला? आणि मग आता दो- बघायचं नाही का आता?
आताच मुंबईवरून, मग मुंबईला जायचं आता ठीक आहे, तिकडं गरजेचं होतं. इथं सगळे लोक कमेंट करतात, कुठे आहे सासू आणि कुठे आहे सासू, आणि तुम्हाला सांभाळीत नाही का आणि लेकराला बघत नाही का.
हं, मग आता ते अं, आता नवरा न तो त्याचं ढुंगण सोडीना, मग मला बरं वाटतंय.
मग आम्ही बोल बंद करते फोन, मरू तिकडे, काही बोलायला लागलं.
हा
आम्ही घरी जाते आणि घरी ना मग तुम्ही तुम्हाला नंतर बाकीच्या गोष्टी दाखवतो. आता थोडंसं Tension पण आहे, पण काही नाही, चांगली गोष्ट असते लस दिलेली. तर मग आता बी पॉझिटिव्ह, त्याला दुखणार नाही, स्ट्रॉंग येते माझ्यासारखं.
हा, सासू सारखं, सासू सारखं आहे स्ट्रॉंग.
हा हा
ही पुसक्यावानी रडत होती.
फुसक मला फुसक म्हणताय का आता?
मग
चला.
Bye bye.